नमस्कार आमच्या पत्रकार भावांना योग देत आणि आईच्या या परिषदेक सुरुवात करतो आज आम्ही हंगाई पत्रकार परिषद आपल्या ती दोन कार्यक्रमां खाती एक आमचा वार्षिक कार्यक्रम चंदिरी महोत्सव जो सुरू जाता सत्तावीस डिसेंबर ते दहा जानेवारीपर्यंत आणि ताजे उद्घाटन सत्तावीस तारखेक वरांचेर जातले आणि गोंयचे क्रीडा आणि सांस्कृतीक क्षेत्रातले मानेस या कार्यक्रमाक उपस्थित आसतले म्हणून आम्ही ह्या महोत्सव एक ऑल इंडिया इवंट आयोजित तो चिंतर अखिल भारतीय बॉडी बिल्डिंग स्पर्धा घेऊची थारायला था ह्या स्पर्धेक गोयचे तसेच गोया भयल्या राज्यातले बॉडी बिल्डर्स पार्टिसिपेट जर आणि व असो एक इवंट असा की आम्ही पहिलेच फटी कुडचड्या आयोजित केला इंटरनेशनल फिटनेस इंटरनॅशनल फेडरेशनच्या सहयोगां आम्ही तो हांगा आयोजित करतात व बिल्डींग कॉम्पिटिशन हे असं आयोजन फाटल्यान इतलोच हित असा, असा ते की आमच्या कुडच जायते बॉडी बिल्डर्स आसात जीम आसात आणि वर्सा आमचे चंदेरी महोत्सवात ते स्पर्धा ही घेतात आणि संदी मेळची की भायर कसे बॉडी बिल्डींग पावलां कसो ताज विकास जाला आणि ताक एक अनुभव मेळचो कुडचड्या बॉडी बिल्डर्स तशेंच गोयची बॉडी बिल्डर्स आणि ह्या स्पर्धेक पार्टिसिपेट जाऊन तांचो एक आस्वाद घेवचो या निमित्तान आम्ही अंदुच्या ऑल इंडिया बॉडी बिल्डींग कॉम्पिटिशन घेऊ थारले आणि आता हे थारायता असताना था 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 आम्ही विचार केलो की आमचे गोंयचे जे बॉडीबिल्डर्स आसतले तांकां थोड्योश्यो सवलती दिवच्यो की त्यांनी जाय म्हणून आणि ह्याची मान्यता घेऊन आमी बॉडी बिल्डींग कडेन सुद्धा संपर्क तांणीय आमकां सहकार्य केले आणि सगळ्यात आम्ही ही तयारी करून आता ती बॉडी चंदेरी महोत्सवाची उद्घाटनाक ती ऑल इंडिया बॉडीबिल्डिंग स्पर्धा ही जातली आणि ताज्या नंतर ताजे नंतर आमचे जे वार्षिक कार्यक्रम जातात थारायले प्रमाणे ती सगळी ते सगळे कार्यक्रम जातले हातू भीत आणि बरं मोठा कार्यक्रम दौरला तो म्हणजे अभंग रिपोस्ट अभंग रिपोस्ट व एक कार्यक्रम आसा हो तसोच नॅशनल लेवलाचो कार्यक्रम असा आणि तो आम्ही तीन तारखे दोन अशे तरेन सत्तावीस ते धा पर्यंत आमचे भरगच कार्यक्रम असा हा त्या कार्यक्रमाची ही जाहिरात हांव दिता तुम्ही पळयात आणि हजेर आणि आसल्यार आमी त्यो कन्सिडर करू शकतात आता हे करता असताना आणि एक मुद्दो उपस्थित झाला की आमक हे मसिपाल्टीकडल्या परमिशन जाय पडत ग्राउंडात म्हणत आम्ही जवळ दोन महिने पहिली मसिपाल्टी अर्ज दिल्ली एप्लिकेशन केले की के आता ग्राउ दिवचो म्हणून आणि त्या ग्राउंडाचे आमक पर्यंत काहीच म्हणजे परमिशन मेळू न तातू मधी आमचे कुडचड्या वेली बॉडी बिल्डर्स भावांचे तांगेले रिक्वेस्ट आयलो की आम्ही बॉडी बिल्डींग करतात आमची जे प्लॅनिंग पहिली मिटींग झाली त्या मिटींगेक आम्ही ठरले की आम्ही बॉडी बिल्डींग ऑल इंडिया करपाचे आणि तंगेले बॉडी बिल्डींग असे ते ॲज युजल ताणी करपचे अशे हे प्रोग्राम सुरू जालो आणि आम्ही एक्शन घेऊन सगळी सुरुवात केली दाखवामध्ये आमच्या ह्या बॉडी बिल्डिंग जो क्लब करता युवा दे कुडचणे हांचे प्रेसिडेंटाक म्हाका एक म्हजे कडेन एक संपर्क सादलो आनी एक विचारणा केली की आमी येवन आसा काय ना करपाचे म्हणटकीर आमी केन्नाच तांकां तांकां बॉडी बिल्डींग करनाका म्हणून सांगूना आणि बॉडी बिल्डिंग तुम्हाला दिनाय म्हणून का सांगून काय सांगून ते करतात त्यांचे हे करतात तांपे कर इत इतले मजगती आमचं टाइम बरस झाला आणि आमचं प्रोग्राम आमचे सगळे चॉकआउट केले आणि तातूक सत्तावीस ते दहा पर्यंत सगळे प्रोग्राम झाले आणि भारक जे ग्रुप असा आम्ही डेट्स दिल या तारखेक तुम्ही प्रोग्राम आम्ही थारायलात अशे तरेन आमचं हे काम आता गेले दोन महिने चालू असे कळले की बॉडी बिल्डींग बॉडी बिल्डींग जो अध्यक्ष असा युवा देव कुडसणे क्लबाचो तो त्यांचे आणि आतली फ्रेंडली रिलेशन असा की आम्ही सहज एकमेकांकडे उलय म्हाका फोन केलो की आपण मेळपाक येता हांवें म्हण किदें किंवा किती असा ना मातशें प्रोग्रामाचे उलोवया आयलो आणि म्हजे फुडें आयलो आनी आपण बॉडी बिल्डींग करना बॉडी बिल्डींग करना आणि आपण एक मरा कल्चरल प्रोग्राम चंदेरी करता हे ताका सांगलें की जरूर करचो ते करचो म्हणजे तो सांगपाक लागलो की आपल्याक तीन तारीख दी त्या ताका सांगलें कितें की आम्ही आमचो सगळो प्रोग्राम थारायला आणि तीन तारीख ती आजच्या भाय ग्रुपात जे येतले भयल्यानंतर तांुपात वेस्टर्न कल्चरल सेंटर उदयपूर असा ते धाडटा ग्रुप आमी टेंटेटिवली दिल्या तारीख दिल्या कडेन त्यांचेकडे नेगोशिएशन ने चलता आणि ती तारीख जर ताणी जर कन्फर्म करीत आमक तुमकां हें हे तारीख दिवपाक डिफिकल्ट वतलें पण तुम्ही चेरी दुसरी तारीख घेयात शेनवार दुसरो घेयात आणि करात चेरी दुसरं शेनवार येत जाल्यार करात तर तांग हें जालें कितें की आमचं प्रोग्राम तीन तारखेचो तुम्ही आम्ही पोस्टोन करा हे केले की रिसेंटली रिसंटली आपोवन आपोन जेन्ना जे जावपा जाऊ मसिपाल्टीन तांकांय एक परमिशन एन ओ सी दिली आणि आम्ही जे पहिली एप्लिकेशन केले ते थंय पेंडींग दौरले आणि तांकां परमिशन दिले आता आमच्या प्रोग्रामा तांकां परमिशन दिलां आणि आमचो प्रोग्राम आणि तांचो प्रोग्राम एकच स्टेजीर कसो जातलो प्लस हे सॉल्व करपाक आमकां मसिपाल्टटीन आपले मुन्सिपाल्टीन आपयतक थंय तांकांय आपले आम्ही गेले आणि थंय आमचे सी आमचे चीफ ऑफिसरां सांगले की अशें अशें जाता आणि कि तुम्ही कितें करता तुम्ही एम्ही केली सोडयात म्हणजे आम्ही हे केली त्यांना की आम्ही असले हे आमचे सुभाष नाईक व्हाज प्रेसिडेंट बंटी उडेलकर सेक्रेटरी आश्लो हे सगळे असाज प्रेसिडेंट ट्रेजरर ॲडवयजरी मेंबर्स हे सगळे आम्ही म्युन्सिपाल्टी असले आणि त्यांच्या मुख्य सेवक सांगले की आमचे पहिली जे आम्ही ऑक्टोबरात ॲप्लिकेशन केले ताजे आमक रिप्लाय दे आमची आमची आमच्या मदींच तुम्ही डेट दिला तुमचं राईट असा त्या ग्राउंड तुमचे धाब्या असा आणि तुम्ही कोणाकडे डेट शकता आमचे एप्लिकेशन रिजेक्ट करू शकता तरी असं आम्ही तुमचे विश्वास इतले इतर पर्यंत पावले आमचे आता सगळे फिक्स झाले आणि आम्ही आमचं प्रोग्राम हलोव शकन या हा पर्सनली सांगले तर त्यांचे मनावर कशी झाले की तुम्ही तुम्ही तुम गेला आल्या आणि कोण तरी उठून सांगतो लावलं आम्ही करणं आम्ही थंयच करताले म्हणतगीर हा सुयोग सांगले तू पहिली आमचे हे कर आमची एप्लिकेशन जे डिसिजन दी आणि मागीर आम्ही तुका आमचे किदें आसले मात तुका आमी सांगता आणि इतले मिटींग काबार जाले आमी आयले तातूंत मदीं कितें जालें की जो प्रोग्राम असा बॉडी बिल्डिंगचा आम्ही सगळी ॲक्शनं घेतली आणि मधीच एक अफवा अशी आली की आम्ही त्यांना करीक दिन आणि त्यांनी दिन आणि मेंबर्स काही मेंबर्स असा ते ऑबजेक्शन हाटात म्हणून त्यांवप्र तीन तारीख आणि जन्देरी कर सगळ्या मुखार तुम्ही सांगता हे पण सगळे आमच्या हे आज मेंबर्स आसा आम्ही केन्नाय खंयचे लेवलाचे तांकां नो अशें तं, करूं ना आमी तांकां सांगलां की मातशे रावात होल्डार रावात कित्याक आमगे डेट दिल्या त्यो कन्फर्म जायना जाल्यार तुमी